नमस्कार मंडळी, पुढचं पाऊल ह्या मालिकेमध्ये आता एक जबरदस्त ट्विट आलेला आहे. जयवंत राजलक्ष्मीला कोणती शिक्षा देणार? जयवंत हातात चाबूक घेऊन राजलक्ष्मीला मारणार, इतक्यात त्याला समोर काहीतरी दिसते आणि तो अचानक बोलायला लागतो, अरे वाचवा, वाचवा तिला. आणि मग रागात येऊन तो राजलक्ष्मीला म्हणतो की तूच मारलंस तिला. आणि तो तसं बोलत असताना अचानक खाली कोसळतो. मग सगळेजण त्याला घेऊन त्याच्या खोलीत जातात आणि मग त्याला शांत झोप लागते. मग कल्याणी राजलक्ष्मीचे पाय धरून रडायला लागते आणि म्हणते की माफ करा सासूबाई मला, हे सगळं माझ्यामुळेच होतंय. तेव्हा राजलक्ष्मी तिला म्हणते की तू हे सगळं माझ्यासाठीच तर केलंस, तेव्हा तू रडू नकोस. आणि मग तिकडे श्वेता स्वतःच्या रूममध्ये खूप रागात असते.